तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की Gmail येणारे फालतू मेसेज कशा प्रकारे बंद करायचे आहेत. तर मित्रांनो, Gmailवर आपल्याला काही कामाचे मेसेज येत असतात, तर काही आपल्याला प्रमोशन किंवा स्पॅम मेसेजसुद्धा येत असतात. तर आपल्याला प्रमोशन आणि स्पॅम मेसेज कशा प्रकारे बंद करायचे आहे ते मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी मित्रांनो, चॅनेलमध्ये नवीन असाल चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी Gmail application open करायचं आहे. Gmail application open केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आता मित्रांनो, इथे तुम्हाला टॉप राईट कॉर्नरमध्ये प्रोफाईल आयकॉन दिसत आहे. या प्रोफाईल आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुमच्या ज्या Gmail IDवर तुम्हाला स्पॅम किंवा प्रमोशन मेसेज जास्त येतात त्या Gmail IDला तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो, मला या Gmail IDवरून स्पॅम मेसेज किंवा प्रमोशन मेसेज खूप येतात, तर मी या Gmail IDला सिलेक्ट करत आहे. तर तुमच्या ज्या Gmail IDवर तुम्हाला स्पॅम किंवा प्रमोशन मेसेज जास्त येतात त्या Gmail IDला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं ज्या ॲप किंवा वेबसाईटद्वारे स्पॅम किंवा प्रमोशन मेसेज येतात त्या मेसेजला तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो, काय होतं, तुम्ही वेबसाईटमध्ये किंवा ॲपमध्ये लॉग इन करताना Gmail IDद्वारे लॉग इन केल्यानंतर तुम्ही त्या वेबसाईट किंवा ॲपला नोटिफिकेशनसाठी अलाव करता. त्यानंतर तुम्हाला त्या ॲप किंवा वेबसाईटद्वारे Gmail IDवर मेसेज पाठवले जातात. आता तुम्ही ज्या मेसेजला सिलेक्ट केलं आहे त्या मेसेजला सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला मेसेजच्या वर किंवा खाली अनसबस्क्राईब हे ऑप्शन दिसेल. तर तुम्हाला सिम्पली अनसबस्क्राईब या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अनसबस्क्राईब या ऑप्शनवर जसं क्लिक कराल, इथे तुम्हाला अनसबस्क्राईब या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर आता मित्रांनो, या वेबसाईटला मी अनसबस्क्राईब केलेला आहे. मला आता इथून कोणताही प्रमोशन किंवा स्पॅम मेसेज येणार नाही. तर मित्रांनो, काही वेबसाईट मेसेजमध्ये अनसबस्क्राईब हे ऑप्शन नसतं. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता, अबर या वेबसाईटहून सुद्धा मला इथे मेसेज आलेला आहे, जो काहीच कामाचा नाही, प्रमोशन आणि स्पॅम मेसेज आहे. तर इथे अनसबस्क्राईब हे ऑप्शन दिसत नाही. तर इथे तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, ज्या मेसेजमध्ये तुम्हाला अनसबस्क्राईब ऑप्शन दिसत नाही तर त्या मेसेजच्या बाजूला तुम्हाला इथे सिम्पली 3 डॉट दिसत आहेत. या 3 डॉटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. 3 डॉटवर जसं क्लिक कराल, इथे तुम्हाला ब्लॉक नो रिप्लाय अबर.com या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर आता मित्रांनो, मला या वेबसाईटवरून आता कुठल्याही प्रकारचा प्रमोशन किंवा स्पॅम मेसेज Gmail IDवर पाठविले जाणार नाहीत. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुमच्या Gmail IDवर येणारे स्पॅम किंवा तुमचे प्रमोशन मेसेज येत असतील तर अशा प्रकारे तुम्ही बंद करू शकता. तर I hope मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनेलमध्ये नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.